हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला एक माहेराहून गिफ्ट येत असतं महिलांसाठी. सगळ्या माझ्या गोड ताईंना माहेराहून त्यांच्या त्यांच्या भावांनी छान असं गिफ्ट दिलं असेल. काही भागात ही प्रथा असते, काही भागात ही प्रथा नसते. तर आमच्याकडे ही प्रथा आहे. आणि माझ्या आईने मला असे छान लो दोन लोणच्याच्या भरण्या पण पाठवल्या होत्या. माझ्या मुलांसाठी एक कैरीचं सपक लोणचं होतं आणि एक लिंबाचं तिखट होतं. चला तर पाहूया मला माझ्या आईने नागपंचमीसाठी विशेष असं कोणतं गिफ्ट पाठवलेलं आहे. मला श्रावण महिन्यामध्ये खूप उपयुक्त असं एक पण तिनं गिफ्ट पाठवलं आहे मला. आता आपल्या श्रावण महिन्यामध्ये मला इथं बेलपान भेटणं खूप अवघड होते, त्याच्यामुळे तिला माहीत होतं की मी व्हिडिओ बनवते, यूट्यूबवर टाकते, त्याच्यासाठी तिनं मला एक चांदीचं असं बेलाचं पान पाठवलेलं आहे. आणि काही महिलांना त्यांच्या त्यांच्या भावाने छान असं गिफ्ट पाठवलं असेल, त्यांनी खूप खुश असतील, कारण माहेरचं कोणतंही एक गिफ्ट आपल्याला जेव्हा येतं ना तेव्हा असा वेगळाच आनंद होतो. आपल्या भावाने आपल्याला काही पाठवलेलं ना खूप वेगळाच आनंद होतो. तर माझ्या आईने मला असं छान असं एक बेलाचं पान पाठवलेलं आहे, सात पानाचं आहे. मला अशी शंका होती की जेव्हा माझ्या आईनं मला हे बेलाचं पान पाठवलं, मी उघडले होते, तेव्हा मला अशी शंका होती की हे पान वाहतात की नाही, की याला सात पानं होते. तर मी असंच एक रील पाहत होते. रील पाहता पाहता एका एका महाराजांचे म्हणजे एक ब्राह्मण होते, त्यांनी एकाच्या घरी रुद्राभिषेक करण्यासाठी गेले होते. त्यांना बेल वेचत असताना त्यांना एक ती चार पानाचं असं बेलाचं पान सापडलं. त्याच्यामध्ये त्यांनी व्हिडिओ केला, शॉर्ट व्हिडिओ त्यांचा बघितला. त्यांनी सा त्याच्यात सांगितलेलं आहे की आपल्याला पाच, तीन, चार असे जर बेलाचे पानं भेटले तर तुम्ही आपल्या महादेवाला वाहू शकता, त्यांनी असं सांगितलं होतं. ती स्वामीचीच कृपा म्हणावी. माझ्या मनात एक शंका होती, ती पण दूर झाली. आणि श्रावणासाठी छान अशा हिरव्या बांगड्या पण घातल्यात मी. आणि पहा आता एक हेच आहे आपलं नागपंचमीचं माहेरा माहेराहून आलेलं आपल्यासाठी गोड अशी भेट, जी की आपल्याला एक पीस पाठवली जाते. उद्या आपल्याला ती पीस आपल्याला ओटीत घेऊन आपल्या नागदेवताला म्हणजेच आपल्या भावाला, नागदेवत भाऊ असतो आपला, उद्या त्यांना आपल्याला दूध घालायचं असतं, त्यांची विधिवत पूजा करायची असते. ही आपल्या ओटीत घेऊन, ही भेट ओटीत घेऊनच आमच्याकडे नागपंचमीला सुरुवात करत असतात, कारण आपल्या सगळ्या सणामधला पहिला सण हा नागपंचमीचा असतो. खूप असा मोठ्या थाटाने आपण हा सण साजरा करत असतो. काही ठिकाणी या दिवशी असे छान झोके बांधून झोके खेळले जातात, आमच्याकडे नाही खेळत, काही ठिकाणी खेळतात. आणि असे मुरमुरे पाठवलेत आपल्याला उद्या नागदेवताला देण्यासाठी आपल्या माहेराहून हे गिफ्ट असं आलेलं आहे गोड. असंच गोड गिफ्ट कोणाकोणाला त्यांच्या त्यांच्या माहेराहून त्यांच्या भावानी आईवडिलांनी पाठवलेलं आहे, प्लीज कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि माझी ही ब्लाऊज पीस तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. ही पीस श्रावण महिन्यामध्ये मस्त सगळीकडे अशी हिरवळ हिरवळ राहते. आणि पहा मी पण अशा छान हिरव्या हिरव्या बांगड्या हातात घातल्या. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना.